पहलगाम इथं अतिरेकी हल्ला झाला. त्या अतिरेकी हल्ल्याची जबाबदारी T R F अशा एका अत्यंत नवख्या संघटनेनं घेतली. त्याचं पूर्ण नाव हे the resistant front असं होतं. ही लष्कर ए तय्यबाची एक उपशाखा मानली जातीये. या शाखेचे सदस्य कोण आहेत याचा तपास तर भारतीय यंत्रणा घेतायतच, पण त्याही पलीकडे जाऊन सगळ्यात महत्त्वाचा शोध भारतीय यंत्रणांच्यासाठी होता की पाकिस्तानातून आलेल्या अतिरेक्यांना काश्मीरामध्ये शरण कोणी दिली. याच निमित्तानं ज्या वेळेला हल्ला झाला तेव्हाच पहिली शंका आली होती की या हल्ल्याच्या मागे स्थानिकांचं समर्थन असणारच. भारतीय यंत्रणांनी पाकड्यांच्या हल्ल्याला कुणाचं समर्थन आहे ते शोधून काढलंय आणि त्या निमित्तानं तुमच्या समोर असलेले चेहरे तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला एका बाजूला आसिफ शेखचा चेहरा आहे, दुसऱ्या बाजूला आदिल ठाकोरचा चेहरा आहे. हेच ते दोन कुख्यात अतिरेकी आहेत जे काश्मीरी आहेत आणि महत्वाचं म्हणजे हे लष्कर ए तैयबाचे अतिरेकी भारतीय स्वरूपातले आहेत. याच मंडळींनी पाकिस्तानातून आलेल्या अतिरेक्यांना काश्मीरमध्ये स्थान दिलं, संरक्षण दिलं, हल्ल्याचे मार्ग दाखवले आणि हल्ला केल्यानंतर पळून जायला मदतही केली. हेच ते दोन भारतात राहून भारताशी गद्दारी करणारे आदिल आणि आसिफ.